यानंतर मी प्रमोद शिंदे यांना विनंती करतो की आपण जुगाईच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे.
इथं बघायचं ना, झूम केल्याशिवाय तुला समजणार नाही. तिथं स्क्रीनवर बघ जरा, स्क्रीनवर बघ.
यानंतर शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी हॅलो हॅलो नीलकंठेश्वर देवरुख आपणास विनंती की आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. नीलकंठेश्वर देवरुख, मी या संघाला विनंती करतोय आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
दरम्यान या ठिकाणी उपउपांत्य फेरीचा या ठिकाणी सामना सुरू होतोय. निळकंठेश्वर देवरुख विरुद्ध निळकंठेश्वर देवरुख विरुद्ध जैनमान कांगणेवाडी अ हा सामना सुरू होतोय. सामना सुरू आहे निळकंठेश्वर देवरुख विरुद्ध कांगणेवाडी अ, जैनमान कांगणेवाडी अ. दर हॅलो हॅलो दरम्यान या ठिकाणी आमच्या तालुक्यातील एक जुने जाणते खेळाडू आणि कबड्डी संघटक राजेश कांगणे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. राजेश कांगणे, आपणास मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. एक जुने जाणते खेळाडू आहेत आमच्या तालुक्यातील आणि एक चांगले कबड्डी संघटक म्हणून त्यांची ओळख आहे.
हॅलो, लिंक पाठवली बघ तुला. व्हॉट्सअप गेली घरी. हां, चालतंय. हां हां, नाही, नीलकंठेश्वर लिंक पाठवली बघ.
दरम्यान या ठिकाणी
सिंगल पॉईंट, सिंगल पॉईंट झाला फक्त.
हॅलो, दरम्यान या ठिकाणी आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी राजेशजी कांगणे या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष प्रदीप जाधव आपणास विनंती करतोय, आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
मस्त किशोर, बरोबर.
हॅलो, या ठिकाणी अजून एक आम्ही व्यक्तीची उद्घोषणा करतोय. या ठिकाणी तालुका हौशी कबड्डी असोसिएशनच्या सदस्या अनघाजी कांगणे या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांनाही विनंती करतोय आपण व्यासपीठावरती यायचं आहे. यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार, यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार उपांत्य फेरीचा सामना आहे. पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी होणार आहे. यानंतर होणारा सामना जो आहे सोळजाई देवरुख विरुद्ध जुगाई कोसुंब अ, सोळजाई देवरुख विरुद्ध जुगाई कोसुंब अ, दोन्ही संघांना हा पहिला पुकार. तिसरा पुकार मिळताच दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जुगाई कोसुंब सोळजाई देवरुख, जुगाई कोसुंब अ सोळजाई देवरुख, दोन्ही संघांना हा पहिला पुकार आहे.
चलो चलो, फक्त काय नाही करीत. बाहेर आहे, भरपूर आहे.
संपलाय रे, संपलाय ना.
कुणालजी शिंदे, आपण व्यासपीठाजवळ यायचं आहे.